तर हॅलो फ्रेंड, तुमचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर आपली चालली स्वयंपाकाची तयारी. चहा टाकला एक आणि चहामध्ये टाकायला लागले तेजपत्ता. डाळ शिजवून घेतली, पीठ मळून घेतलंय आणि म्हणलं आता चला आपण चहा टाकू. हा बघा, चहामध्ये तेजपत्ता टाकलाय. तेजपत्ता टाकला ना एकदम चहा पिऊन बघा एकदा कसा वाटतो तुम्हाला, एकदम छान पैकी झाकच जाती डोळ्यातली माणसाच्या असं ते चहा प्यायल्यावर. पण पण चहा करायला टाकलाय, पण साखर तर काय दिसेना डब्यामध्ये. तर मग हा बघा आता असं आहे बघा, कळलं का बघा. चहाला नाही तर साखर, आता चहाला साखर आणल्याशिवाय चहा होत नाही. तोपर्यंत कडेवर ठेवून घेतले, कारण चहाला दिसायला वेळ. पाणी आहे गरम करून घेतलं. कधी बी पाणी पिताना खाली बसून पाणी प्यायचं, म्हणजे काही प्रॉब्लेम आपल्याला होत नाही. असं हो का, हे पीठ मळून घेतलं तर डायरेक्ट चपात्याला सुरुवात येईल, कारण उशीर भरपूर होतोय. आणि चहा आता ते आणा आणल्याशिवाय होत नाही आपल्याला चहा साखर. लाटायची सुरुवात करायची, बघून बसून ते चहाची वाट बघून ना टाईम होतोय. मग कसं चाललंय ना फ्रेंड जगामध्ये बघा ना, काय विमान कोसळलं तिकडे पण किती माणसं मेली फ्रेंड. खूप वाईट वाटतंय. बारकुले बारकुले लेकरं, कोणाचे आई वडील, कोणाची बहीण, कोणाचे भाऊ, कोणाचा पती, कोणाची पत्नी, त्याच्यामध्ये कोण कोण नसन. पोरांचे स्वप्न किती त्या हॉस्टेलमध्ये विमान कोसळलं तर. तर आता काय जगामध्ये लय सगळं हेच चाललं, वाईट वाईट परिस्थिती, लय बेकार वाईट. काय मोबाईलला उघडलं की सगळं तेच बघायला, काय करायचं सांग. तर चला फ्रेंड, आपलं आजचा दिवस आपल्याला सगळ्यांना चांगला जावा. पाणी बंद करावं, बकेट भरली आहे. आजचा दिवस आपल्याला चांगला जावा सगळेजण. नक्कीच माझा ब्लॉग बघून मला कमेंट करा की कसा व्हिडिओ वाटला माझा रोज मी आपलं आणि दर दिवसाचा आहे बरं का माझा व्हिडिओ, ते टाकीत येईल तुम्हाला मी रोजचा. अय पाणी ऐकू नाही आलं तुम्हाला? पाणी चालू करून इकडं निघाला का? कोण करणार आहे चालू पाणी? बंद का पाणी? आता त्याला भरून बी झालं की दोन चार तास ऐकू येत नाही भरली का नाही म्हणून सांगून पण किती वेळ चाललंय ते पाणी. बंद करा बंद करा, भराय ठेवली जणू बघ. तर फ्रेंड हो का रोजचा रोज माझा ब्लॉग आहे, तर सांगा मग तुम्हाला कसे माझे ब्लॉग वाटते ते सांगा. आता आता चपाती शेकली आहे, पट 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 शेकून घेते आणि साखरेमध्ये त्याच्यामध्ये आता साखर टाकल्याशिवाय काय आपल्याला चहा भेटणार नाही. पती पण नाही टाकली मी. लय अशी सकाळ सकाळ म्हणजे सकाळ सकाळी इच्छा होती लवकर चहा घ्यायची. मी काय त्याच्यात ते हे नाही दूध बिधू नाही टाकत, फक्त मला कोरी चहा पिते मी. हा बघा दुधाची नाही चहा. शेकली चपाती, शेक चपाती टाक, धर चपाती टाक, लाट चपाती शेक, लाट चपाती शेक, आपलं चालू. हा बघा दुसरी टाकली, आता पिढी घ्यायला तिसरीला बी पटापटा बनवायचे. आज रविवारमुळं सगळं गाड्या बिड्या शांत आहे, तर लय वाजत असते तिकडं गाड्या. इकडलं वातावरण बघतात ना तुम्ही लाईव्हमध्ये, छान वाटतंय. आणि आता तर हिरवगार झालंय ना, तर आणि काही छान वाटतंय. आणि माणसाला खरं तर म्हणलं तर शेतामधलं वातावरण बघायला आवडतं ना, है ना. साखर आणाय पैसे द्यावं सुमित पशी. सुमित झालं असलं तर आवरा ना लवकर आणा, भात झाला लसूण तेवढा. साखर आणा. नाही हा बघा आठ वाजले. तर हा बघा आता ती पण शिकली चपाती, हिला पण वाटले. आणि तुम्ही पण या चपात्या खायला या. आज बनवायला लागले मी काय सांबर बनवायला. सांबरला कांदा टॅमॅटो कुकरला लावून घेतलंय. दुसरं काय दोन डाळी लावून घेतल्या कुकरला, मसुराची आणि ह्याची तुरीची.
तर मग आता हिरवी मिरची घेतली, लसूण, अद्रक पण नाही, काही नाही, तसं जे असेल ते टाकायचं, ते छान होतं. आणि त्याचा मसाला आहे आणलाय, खरं म्हणलं तर टाकली चपाती, मसाला टाकला ना छान होत होते सांबार. त्याच्यामध्ये शेंग पाहिजे नाही तर दुधी पाहिजे ना, है ना? बरं, ह्याच्यामध्ये तो हे टाक बरं आणून मस्त जिरे मोहरी.
अद्रक नाही.
नाही ना अद्रक कुठे आहे बघ ना, हो कुठं होती बाई?
ठीक आहे. अच्छा.
त्याच्यात होती रे. राहू दे, आता चहाला टाकला थोडी सांबारला टाकावं लागेल. हाय भेटली बाबा अद्रक फ्रेंड. ते मामा कुठे येतं? काय म्हणले पैसे द्यायचे?
पैसेच मोजायला मोजायला.
हां, हे मिरच्या बी घे दोन, त्यात टाका जिरं टाकल्यावर. तर आमच्या सुमितला टाकायला लावली जिरे मोहरी, त्यांना लसूण सोलून आणला, कारण मग कसं थोड्या टायमामध्ये एवढं सारं होत नाही म्हणून त्याला मदतीला मला घ्यावं लागतं. हे मिरच्या सगळे सगळे घे.
बघा, किलो साखर आणा.
झालं तुमचं?
हो.
धरा तुम्ही बर्फीन चपाती खा. ना गरम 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 आहे का? जर फ्रेंड इतकं जर नवऱ्याला कोणची बायको आला ती बोलून जर नवरा नग म्हणून पळत असेल तर बघा मग, आणि नंतर पुन्हा हांगून काढीत असेल तर. आणि मी म्हणलं चला बाय आपल्या मिस्टरनं खाते ना. सुमित वागा हातात नको आता टाकू, लाल चटणी टाकायची आधी
चहा
तो घेऊन ये. टाक दोन चमचे, मी टाकते वगरून ते लगेच. टाक लाल चटणी, मस्त कलर काढू का चपाती? टाक एकच चमचा टाका आधी, मग सरक पायाला हात काढ.
चपात्या करायला.
पाणी घे बरं तांब्यात. तांब्यात ना टाक टाक चटणी टाक. कधी पण फ्रेंड दाबून फोडणी टाकायची, म्हणजे त्याच्यावर प्लेट झाकायची. दोन चमचे टाक. आणि आधी किती टाकलेस? टाक बरं. बस ना.
ते मसाला सांबरचा तोपर्यंत माझ्याकडे पाणी आहे, ते टाकून देते. तर आमची भाजी पण झाली. आता मग उघडून कोण आपण काय करू, बस करू आता, कारण लय मोठं <coughs> लय मोठा होईल. हो काही चालले हे. तर बाय.